मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे, स्पष्ट बहुमत महायुतीला मिळालेलं आहे आणि यामुळं सध्या सत्ता स्थापन करण्याच्या हालचाली सुद्धा राज्यामध्ये सुरू झालेल्या आहेत. सत्ता स्थापनेच्या हालचाली एकीकडे होत असताना मंत्रिपदी किंवा मंत्री म्हणून कोणाकोणाची वर्णी लागेल या बाबतीमध्ये सुद्धा खलबत्त सुरू झालेले आहेत. नेत्यांनी किंवा आमदारांनी आपल्या जवळच्या नेत्याकडे फिल्डिंग लावायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीतच आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये की बीड जिल्ह्यामधून नेमकं मंत्रिपद कोणाला मिळू शकतं, मराठवाड्यातून मंत्रिपद कोणाला मिळू शकतं, राज्यामध्ये भाजपचे मंत्री कोण असू शकतात, शिंदे शिवसेनेचे मंत्री कोण असू शकतात, त्याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री नेमके कोण असू शकतात, या सर्व बाबीचा आपण आढावा घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. महाराष्ट्र टुडे चॅनल हे तुमचं आमचं सर्वांचं आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्सला जाऊन चांगला विषय वाटला तर कमेंट बॉक्सला जाऊन कमेंट करा आणि विषय चांगला वाटला तर शेअर जरूर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारचं सरकार येणार आहे हे जवळजवळ सिद्ध झालेलं आहे, स्पष्ट झालेलं आहे. आता विषय आहे मुख्यमंत्री कोण होणार आणि मंत्री कोण होणार. प्रत्येक जिल्ह्यामधून मंत्री होण्यासाठी ज्या त्या पक्षाच्या आमदारांनी फिल्डिंग लावलेली आहे. बीड जिल्ह्यामधून आपण पाहूया की बीड जिल्ह्यामधून मंत्री नेमकं कोण होऊ शकतं. बीड जिल्ह्यामध्ये मित्रांनो महायुतीचे पाच आणि महाविकास आघाडीचा एक आमदार आलेला आहे. त्याच्यामध्ये भाजपचे महायुतीमध्ये भाजपचे दोन आमदार आहेत तर तीन आमदार हे अजित पवार गटाचे आहेत. त्यामुळं नेमकं बीडमधून dhananjaymunde यांची पहिल्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्ये dhananjaymunde यांची वर्णी लागू शकते. त्याबरोबरच भाजपमधून pankajamunde यांची सुद्धा वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर भाजप असा सुद्धा विचार करू शकतं की pankajamunde नंतर राज्यमंत्रीपद बीड जिल्ह्यामध्ये आणखी एक देऊ शकतं. जर दिलं तर ते ते कोणाला असू शकतं याचा सुद्धा आपण आढावा या ठिकाणी घेऊया. राज्यमंत्रीपद जर दिलं बीड जिल्ह्यामध्ये तर राज्यमंत्रीपद दिलं तर त्या त्यामध्ये sureshdhas आणि namitamundada या दोघांपैकी एकाला दिलं जाऊ शकतं. कॅबिनेट मंत्री जे आहे, कॅबिनेट मंत्री pankajamunde यांची जर वर्णी लागली नाही तर pankajamunde यांच्या जागेवर किंवा त्यांच्या ठिकाणी sureshdhas किंवा namitamundada या दोघांपैकी एकाला सुद्धा घेतलं जाऊ शकतं, असं एकंदरीत चित्र आहे. याबरोबरच नांदेडमधून नांदेडमधून अशोक चव्हाण यांची कन्या श्रीजया चव्हाण यांची सुद्धा राज्यमंत्रीपदी वर्णी लागू शकते असं म्हटलं जात आहे. त्यामुळे नांदेडमधून एक मंत्रीपद, नांदेडला एक मंत्रीपद भाजपकडून दिलं जाऊ शकतं. अजित पवार गटाकडून सुद्धा नांदेडला एक मंत्रीपद दिलं जाऊ शकतं. नेमका मंत्रीपदाचा फॉर्म्युला भाजपचा, राष्ट्र राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे शिवसेनेचा काय असणार आहे हे सुद्धा आपण मध्यंतरी थोडासा त्याचा आढावा घेऊया. यामध्ये भाजपला वीस बावीस ते पंचवीस आमदार मंत्रिपद मिळू शकतात. त्यानंतर शिवसेनेला दहा ते बारा मंत्रिपद मिळू शकतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला आठ ते दहा मंत्रिपद मिळू शकतात. त्यानंतर आपण आढावा घेऊया की नेमके संभाव्य मंत्री प्रत्येक पक्षाचे कोण कोण असणार आहेत, यामध्ये कोणाकोणाचे नावं आहेत हे पण आपण पाहूया. यामध्ये मित्रांनो मंत्रिमंडळ पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये किंवा जे शपथविधी शपथविधी मुख्यमंत्र्याचा होणार आहे यामध्ये भाजपकडून जी काही मंत्री संभाव्य आहेत त्यामध्ये देवेंद्र फडणवीस असू शकतात, गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे, मंगलप्रभात लोढा, सुरेश खाडे, प्रवीण दरेकर, pankajamunde, Rahul कुल, नितेश राणे, चित्रा वाघ, प्रसाद लाड, किशोर कथोरे. एकंदरीतच ही नावं भाजपकडून मंत्रिपदासाठी चर्चेमध्ये आहेत. त्यानंतर शिंदे शिवसेनेचे नेमके कोण नावं चर्चेमध्ये आहेत किंवा संभाव्य मंत्री कोण असू शकतात याचा आढावा घेऊया आपण. यामध्ये जे काही मुख्यमंत्री जर एकनाथ शिंदे झाले तर त्यामध्ये एकनाथ शिंदे असू शकतील, त्यानंतर भरत गोगावले असू शकतात, संजय शिरसाट हे संभाजीनगरमधून असू शकतात, प्रताप सरनाईक, संजय राठोड, गुलाबराव पाटील, दादा भुसे. पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये किंवा शपथविधीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीबरोबर या शिंदे शिवसेनेच्या मंत्र्यांचा सुद्धा शपथविधी होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. त्यानंतर अजित पवार गटाचे संभाव्य मंत्री कोण असू शकतात हे पण आपण पाहूया. यामध्ये स्वतः अजित पवार असू शकतात, त्यानंतर dhananjaymunde, दिलीप वळसे पाटील, आदिती तटकरे, छगन भुजबळ, धर्मराव बाबा आत्राम, त्यानंतर अनिल पाटील यांचं सुद्धा नाव चर्चेमध्ये आहे. एकंदरीतच या सर्व नावांमध्ये मराठवाड्याला किती वाटा मिळू शकतो याचा आपण या ठिकाणी आढावा घेऊया. बीडमध्ये अजित पवार गटाकडून dhananjaymunde आणि भाजपकडून pankajamunde किंवा इतर असे दोन मंत्रिपद बीड जिल्ह्याला दिलं जाऊ शकतात. नांदेडला एक मंत्रिपद भाजपकडून दिलं जाण्याची शक्यता आहे, तो ते मंत्रिपद श्रीजया चव्हाण यांना दिलं जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो श्रीजया चव्हाण यांना नांदेडमध्ये मंत्रिपद दिलं जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर परभणीमध्ये सुद्धा मंत्रिपद दिलं जाण्याची शक्यता आहे किंवा परभणी नसेल तर मग जालन्याला मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. एकंदरीत संभाजीनगरमध्ये एक मंत्रिपद दिलं जाऊ शकतं किंवा धाराशिवमध्ये सुद्धा एक मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. एकंदरीतच मराठवाड्याला सहा ते पाच ते सहा मंत्रिपद मराठवाड्याच्या वाट्याला येऊ शकतात असं सुद्धा म्हटलं जात आहे. लातूर जिल्ह्याला मंत्रिपद दिलं जातं की नाही या याकडे सुद्धा महत्त्वाचं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे, कारण संभाजी पाटील निलंगेकर हे सुद्धा विजयी झालेले आहेत, कारण ते सुद्धा यापूर्वी फडणवीस सरकारमध्ये मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा यावेळी संधी दिली जाऊ शकते असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळं मराठवाड्यामधून नेमकं कोणाकोणाला संधी मिळते हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. शिवाय मुख्यमंत्रीपदी कोणाची वर्णी लागते हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. शिवाय जे काही चर्चेतले चेहरे आहेत मुख्यमंत्री पदाचे, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, यापेक्षा भाजप नव्या चेहऱ्याला संधी देतं का हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
नेमका विषय आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा विनंती करतो, आपण महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब जरूर करावं. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.